अजित पवारांनी आढळरावांची उमेदवारी घोषित केली. अगदी शिरूर लोकसभेत जाऊन आढळरावांचा पक्षप्रवेश करून त्यांची उमेदवारी घोषित करण्यात आली. पण कधी विचार केलाय का, आढळराव सोडून अजित पवारांकडे स्पर्धक नव्हते का? विलास लांडेंपासून ते वळसे पाटलांपर्यंतचे पर्याय अजित पवारांकडे होते. बरं हे जाऊ द्या, एकनाथ शिंदे म्हणाले असते की शिरूरची जागा तीन टर्म आमच्याकडेच होती, त्यामुळे या जागेवर आमचाच क्लेम असेल, तर ही जागा एकनाथ शिंदेंना सोडावी लागली असते का? सहजासहजी अजित पवारांना ही जागा सोडावी लागली नसती. पण झालं काय, तर आढळराव अगदी सहजपणे राष्ट्रवादीत आले. अजित पवारांनी कोणतेही आढेवेढे न घेता आढळरावांची उमेदवारी फिक्स करून टाकली. हे करताना दिलीप मोहिते पाटील किंवा विलास लांडेंचा जो काही विरोध झाला तो स्वतः भेट घेऊन मिटवून टाकला. हे फक्त एका जागेसाठी अजिबात नाही. आजवर ग्राउंडवर एकमेकांच्या विरोधात असणारं राष्ट्रवादी आणि आढळराव हे कॉम्बिनेशन एकत्र आलं तर यातून दोन्ही नेत्यांना एक हाती डाव मारता येतो. हे गणित जमिनीवर खूप टफ फाईट देणारं ठरतं. आढळराव प्लस राष्ट्रवादी हे गणित किती ताकदीचं आहे आणि या कॉम्बिनेशन मधून पुढचे कोणते डाव आखले जात आहेत पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर या कॉम्बिनेशनची ताकद सांगण्यापूर्वी आढळरावांची ताकद किती आहे ते पाहू. अजित पवार मंचरच्या व्यासपीठावरून आढळरावांचा उल्लेख करताना म्हणाले, या बाबाला आम्ही रेटायचा प्रयत्न केला, आमच्या तोंडाला फेस आला, पण हा बाबा रेटला गेला नाही. पुण्याच्या आजूबाजूच्या परिसरात राष्ट्रवादीची एक हाती सत्ता असताना, विशेषतः दोन हजार चार ते दोन हजार चौदा राष्ट्रवादी पक्ष सत्तेचा सुवर्णकाळ भोगत असताना त्याच भागातून आढळराव हे एकमेव सेनेचे खासदार निवडून यायचे. अगदी घाटावरचं आजूबाजूचं दोन हजार चारचं गणित सांगायचं तर कोल्हापुरातून मंडलिक, इचलकरंजीतून निवेदिता माने, कराडमधून श्रीनिवास पाटील, साताऱ्यातून लक्ष्मणराव पाटील, बारामतीतून शरद पवार, नगरमधून गडाख, नाशिकमधून देवीदास पिंगळे असे सगळे खासदार राष्ट्रवादीचे होते. पुण्यातून कलमाडी आणि कोपरगावमधून विखे हे दोन काँग्रेसचे खासदार सोडले तर सलग एक पट्टा राष्ट्रवादीचा होता आणि या पट्ट्याला शह देण्याचं काम केलं होतं आढळरावांनी. shivajirao adhalrao patil हे असे व्यक्ती होते ज्यांनी राष्ट्रवादीच्या सत्तेच्या काळात खेड लोकसभा शिवसेनेच्या पारड्यात टाकण्याचं काम केलं होतं. आता हीच गोष्ट शरद पवारांचा आढळरावांना नेमका का विरोध आहे आणि आढळराव किती स्वयंभू टाईपचे नेते आहेत हे सांगण्यासाठी पुरेसे आहे. याचा अर्थ ग्राउंडवर राष्ट्रवादी नव्हती का? तर होती. अगदी आंबेगावमधून येणारे वळसे पाटील तेव्हा राष्ट्रवादीच्या पहिल्या फळीतले नेते होते, तरीही आढळराव कायम राहायचे. दोन हजार चार पासून आढळरावांना शह देणं जमलं नव्हतं. दोन हजार नऊ साली जुना खेड लोकसभा शिरूर लोकसभा झाला. या नव्या मतदारसंघातही आढळरावांनी चार लाख ब्याऐंशी हजार इतकी मतं घेतली. सत्तावन्न टक्के मतदान राष्ट्रवादी दमदार असताना आढळरावांनी घेतलं होतं. दोन हजार चौदा साली मोदींची लाट आली, याचा फायदाही आढळरावांना झालाच. यावेळी आढळरावांनी तीन लाखांचं लीड घेतलं, एकोणसाठ टक्के मतदान आपल्या पारड्यात पाडून घेतलं. पण इथे एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मोदी लाटेपूर्वीही राष्ट्रवादीच्या बालेकिल्ल्यातून सत्तावन्न टक्के मतदान घेणं, अडीच तीन लाखांचं लीड घेणं हे आढळरावांनी केलेलं आहे. थोडक्यात ग्राउंडवर राष्ट्रवादी, आमदार राष्ट्रवादीचे, पण खासदार म्हणलं की आढळराव, हे फिक्स झालेलं. याची अनेक गणितं होती. बैलगाडा शर्यती हे एक त्याचंच उदाहरण. म्हणजे बैलगाडा शर्यतीचा पहिला नेता कोण? तर आढळराव पाटील. त्यामुळे स्वतःचा असा वर्ग त्यांनी निर्माण केला हे कोणीही नाकारू शकत नव्हतं. अगदी वळसे पाटलांचे कार्यकर्तेही खुल्या मनाने ते मान्य करतात. म्हणूनच अजित पवार जे म्हणाले, या बाबाला आम्ही लय रेटायचा प्रयत्न केला पण तोंडाला फेस आला, बाबा रेटला नाही, ते यासाठी. हा इतिहास वीस वर्षांचा आहे आणि या वीस वर्षात राष्ट्रवादी दमदार असणारा आणि मोदी लाट नसताना देखील आढळरावांनी अडीच तीन लाखांच्या फरकानं मैदान मारलेलं आहे. असो, तर ही झाली आढळरावांची ताकद. ही ताकद राष्ट्रवादी रेटत होती का? तर रेटत होती, पण सहजासहजी आढळरावांचा पराभव होत नव्हता. विलास लांडे, देवदत्त निकम असे पैलवान झाल्यानंतर ही जबाबदारी देण्यात आली amol kolheंना. मागच्या वेळी कोल्हेंच्या सिरियलची हवा होती, सेलिब्रिटी फेस म्हणून त्यांच्या मागं लोक गोळा होत होती. हे हेरलं अजित पवारांनी आणि इथून कोल्हेंना जबाबदारी देण्यात आली. कोल्हेंचं काम होतं ते म्हणजे आढळरावांची क्रेज मिटवणं. गटातटाचं राष्ट्रवादी बघेल, घडलं पण तसंच आणि कोल्हेंची सीट लागली. पण किती मतांनी? तर फक्त अठ्ठावन्न हजारांनी. आढळरावांचं तीन तीन लाखांचं लीड कव्हर करून अठ्ठावन्न हजारांचं लीड घेणं अवघड गोष्ट होती. पण आढळराव आपल्या हक्काच्या पॉकेटमधून फक्त अठ्ठावन्न हजारांनी मागे पडले, ही पण वस्तुस्थिती होती. गेल्या पाच वर्षात सेलिब्रिटी फेसची ती क्रेज राहिली नाही आणि आढळरावांनी ग्राउंड सोडलं नाही. त्यांच्या पुढे फक्त एकच टास्क होता, तो म्हणजे हे अठ्ठावन्न हजार कव्हर करणं. आता येऊया राष्ट्रवादीच्या ताकदीवर. ग्राउंडवर कोण? तर राष्ट्रवादी. जुन्नरमध्ये राष्ट्रवादी, आंबेगावमध्ये राष्ट्रवादी, खेड आळंदीत राष्ट्रवादी, शिरूरमध्ये राष्ट्रवादी आणि हडपसरमध्ये राष्ट्रवादी. सहापैकी पाच ठिकाणी राष्ट्रवादी. पण नुसती राष्ट्रवादी नाही, तर पुण्याच्या संपूर्ण पट्ट्यावर एक हाती वर्चस्व असावं म्हणून अजित पवारांनी तयार केलेली राष्ट्रवादी. त्यातले वळसे पाटलांसारखे नेते शरद पवारांचे, पण ते किती शरद पवारांचे आणि किती दादांचे हे आत्ताच्या भूमिकेवरून कळलंच असेल. पंचायत समितीपासून ते ग्रामपंचायत आणि झेडपीपर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा लोड.
निवडणुकीच्या दिवशी आपली माणसं मतदान केंद्रावर आणणं, आदल्या दिवशी गावातला योग्य माणूस हेरून बैठका लावणं, पक्षाची योग्य ती रसद पोहोचवणं ही जिंकण्यासाठी महत्वाची कामं असतात. यावर राष्ट्रवादीचा होल्ड. आता आपण पहिलं काय बघितलं तर आढळरावांची क्रेज आणि दुसरं काय बघितलं तर ग्राउंडवर राष्ट्रवादीचा होल्ड. मग मागच्या वेळी गणित कुठं तुटलं तर राष्ट्रवादीकडे जी क्रेज नव्हती ती त्यांना कोल्हेंमुळे मिळाली. त्यामुळं ग्राउंडचं जे काही काम होतं ते राष्ट्रवादीच्या अजितदादांच्या टीमनं सांभाळलं आणि कोल्हेंनी मैदान मारलं. आता बरोबर उलटं गणित पडलं. म्हणजे कसं तर क्रेज असणारे आढळराव राष्ट्रवादीला मिळाले आणि आढळरावांना ग्राउंड भक्कम असणारी राष्ट्रवादी मिळाली. वळसे पाटील, आढळराव, अजित पवार असा फोर्स एकत्रित झाल्यानं कोल्हेंना फक्त क्रेज या एकमेव निकषावर मैदान मारणं कठीण होणार आहे. म्हणूनच आढळरावांनी सहजपणे घड्याळ बांधलं आणि अजित पवारांनी सहजच आढळरावांना उमेदवारी दिली. थोडक्यात खऱ्या अर्थानं घाट मारायला जी सावड पाहिजे होती ती बसली. आता फक्त घाट कसा मारतात हे बघणं गरजेचं असणार आहे एवढंच. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.